खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना 254 सायकल आणि इतर वस्तूंचं वाटप. रायगड जिल्हा रोहा तालुका इथं ज्येष्ठ नागरिक सभागृह येथे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना सायकल व त्यांना लागणाऱ्या वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी संबंधित खात्याचे सर्व अधिकारी, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vista news Marathi, Sagar Jain, Raigad.
Civil surgeon, जिल्हा परिषदेचे मुख्य आरोग्य अधिकारी DHO ज्याला म्हणतो, त्या सर्वांना ताकीद सूचना दिली होती की संबंध रायगड जिल्ह्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र निहाय ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणीचं शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलं जावं. त्याच्यामध्ये त्यांचे योग्य पद्धतीने निदान केलं जावं आणि मग त्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा थेट ते दिव्यांग नाही पण वयानुसार त्यांना सुद्धा एखाद्या गोष्टीचं कमतरता त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण झाली असेल तर त्यांना सुद्धा या संबंध गोष्टीचा या योजनेच्या अंतर्गतचा लाभ त्या ठिकाणी होऊ शकतो. आयुष्यभरामध्ये वेगवेगळी समाजोपयोगी कामं होत असतात, त्याच्यातून लोकांच्या भावना, लोकांचे आशीर्वाद त्या ठिकाणी मिळतात. पण या पद्धतीच्या समाजामध्ये दुर्दैवाने व्यथा निर्माण झालेल्यांच्या जीवनामध्ये काही काय का होईना पण आनंद देण्याचे एक क्षण करण्यासाठी आपण सर्वांनीच, मी एकटा पुरता सीमित नव्हे, इथे आलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांनी त्यामध्ये अधिक सामाजिक कार्य या नात्याने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मी आज जिल्हाधिकाऱ्यांना थोडंसं रागावून फोन केला, त्यांना मी सूचना केली कडक की पुढच्या 10-15 दिवसामध्ये माझ्या जिल्ह्यामधल्या प्रत्येक आरोग्य केंद्रनिहाय या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य तपासणीची शिबिरं त्या ठिकाणी झालीच पाहिजेत आणि त्याच्यातून ज्या ज्या ज्येष्ठ नागरिकांना ज्या ज्या गोष्टींची कमतरता आयुष्यामधला निखळ आनंद जिंकण्यासाठी जी काय लागेल त्याची पात्रता जी काय असेल ती आरोग्य कंपनी आहे किंवा आपल्या विभागाकडे निकष तसे आलेले आहेत त्याची यादी तयार झाली पाहिजे आणि आरोग्य कंपनीकडे ती आपण पाठवली पाहिजे. माझं स्वतःचं कर्तव्य राहील की दिल्लीमध्ये ज्या ज्या वेळेला मी जाईन त्या त्या वेळेला या खात्याच्या मंत्र्यांना भेटत मी याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करेन. कारण आता अलीकडच्या कालावधीमध्ये आपण पाहतो, ज्या वेळेला मी संबंध जिल्ह्यामध्ये फिरत असतो, खेड्यापाड्यामध्ये जातो, आपल्या तालुक्यात सोडा किंवा अलिबाग आपला तालुका, पेण तालुका आहे, ज्याच्यातलं चित्र नाही, पण श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव, तळा, थोडाफार प्रमाणात मुरुड, महाड, पोलादपूर किंवा पलीकडे दापोली, मंडणगड, खेड या तालुक्यामध्ये स्थलांतराचं प्रमाण प्रचंड प्रमाणात आहे. रोजगाराच्या निमित्ताने सगळी तरुण पिढी शिकते, परंतु नंतर एका विशिष्ट वयाच्या नंतर रोजगाराच्या नंतर जाते. त्यांना अनेक गावांना कुलपं लागले, अनेक गावांच्या गावामध्ये गेलो, खेड्यापाड्यामध्ये गेलो तर किमान 30-25% घरांना कुलपं लागलेली पाहायला मिळतात. आणि गावामध्ये गेल्याच्या नंतर ज्येष्ठ नागरिकांच्या शिवाय कोण असत नाही.
अगदी माझ्या स्वतःचं गौळवाडी गाव आहे, त्या गावामध्ये मी अचानक जरी गेलो सणासुदीच्या खेरीज तर तिथे फक्त 65 वर्षावरील ज्येष्ठ माता पिता हे एवढेच भेटतात. अशा वेळेला त्यांच्याकडे सुद्धा कोणीतरी त्याच ममतेने बघितलं पाहिजे. ती बघण्याची सामाजिक गरज आहे, ते आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. या भूमिकेतूनच आपण हे करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतो. म्हणजे आयुष्याच्या संध्याकाळच्या वेळेला, तिन्ही संध्येच्या वेळेला त्यांना एकाकी जीवन वाटता कामा नये. कदाचित रोजगाराच्या निमित्ताने त्यांच्या घरातलं मुलगा असेल, सून असेल, मुलगी असेल, ती घरापासून खेड्यापासून कुठेतरी स्थलांतरित झाली असेल, पण त्यांना सुद्धा त्याच आपुलकीने कोणतरी पाहत आहे. अशा पद्धतीची विश्वासाची भावना, एक आत्मविश्वास त्यांना जीवनामध्ये देण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची त्या ठिकाणी त्यानिमित्ताने येते आहे. पत्रकार मित्रांना सुद्धा माझी विनंती राहील की असे ज्या वेळेला शिबिर होतील त्यावेळेला आपल्यामार्फत जनजागृती व्हावी, जेणेकरून त्या हद्दीमध्ये, प्राथमिक आरोग्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या ज्येष्ठ नागरिक सुद्धा स्वतःहून तपासणी करण्यासाठी जाईल. कारण अनेक वेळेला तपासणी करण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे काही गोष्टी नसतात, परंतु शासनाच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर येतात. त्यावेळेला आपणही त्या ज्येष्ठ नागरिकांना, ज्येष्ठ भगिनींना उद्युक्त केलं पाहिजे की जाऊन तुम्ही तपासणी करा, एखादा आजार असेल तर त्याचं निदान होईल, एखाद्या गोष्टीची डिसॅबिलिटी असेल तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला आज या योजनेच्या अंतर्गत लाभ त्या ठिकाणी देता येईल. ही भूमिका घेऊनच आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी काम निश्चितपणाने करावं लागेल. आता सेलफोन किंवा स्मार्टफोन याचा वापर सुद्धा ही मंडळी करू शकतात. आपल्याला कदाचित असंच वाटत असतं की हे सगळं ज्ञान आपल्याला आहे, तर असं नाही. ज्या वेळेला एखाद्या गोष्टीची शरीरामध्ये कमतरता असते त्यावेळेला त्यांचा दुसरा अवयव खूप मोठ्या पद्धतीने, तेज पद्धतीने काम करतात. अंधत्व असलेल्या व्यक्ती आपण बघतो की त्यांचा आवाज फार चांगला असतो, त्यांचं ऐकणं अतिशय तेज असतं, आकलन शक्ती त्यांची खूप मोठ्या प्रमाणावरती असते, काय भोवताली चाललं हे त्यांना सहजगत्या त्या ठिकाणी समजत असतं. एखादा दुसरा अपंगत्व आलं तरी सुद्धा त्यांचा सहजपणा हा आपोआपच त्या ठिकाणी वाढत असतो. त्यामुळे एखाद्या गोष्टीची कमतरता देव कमी देतो असं आपण म्हणतो, शेवटी प्रत्येकाच्या प्रार्थना जे असेल ते त्या ठिकाणी होत असतं, पण तरी सुद्धा त्यांना समन्वय भूमिकेमध्ये आपण परस्परांनी त्या ठिकाणी एक आनंद देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केला पाहिजे. पण आजचा कार्यक्रम हा सामाजिक भान ठेवून, सामाजिक आशय मनामध्ये ठेवून काम करण्याचा नक्कीच त्या ठिकाणी आहे. एवढंच मला आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगायचं आहे. या लोकसभा मतदारसंघातल्या ज्येष्ठ नागरिकांची आरोग्याची काळजी, दिव्यांग नागरिकांचं जीवन सुखकर होण्याच्यासाठी सगळी जबाबदारी मी या विभागाचा लोकसभा सदस्य या नात्याने जनतेने माझ्यावरती सोपवलेली आहे. ती सोपवण्या करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्या हातून निश्चितपणाने त्या ठिकाणी होईल. आज ही 254 उपकरणं 158 लाभार्थींना त्याचे 90-95 आसपास आलेले आहेत. आता बीडीओची जबाबदारी आहे, अलिमकोची जबाबदारी आहे की जे आज आले नसतील त्यांना त्यांच्या घरपोच त्यांना यायला लावू नका. त्यांच्याकडे साहित्य पाठवायला काय खर्च लागला तर मला सांगा, मी देईन. पण कोणालाही त्या लाभार्थीला फेरा घालायला पंचायत समितीमध्ये लावू नका. त्यांना घरपोच त्यांचं साहित्य ते त्यांचं मंजूर झालेलं आहे ते घरपोच त्या ठिकाणी गेलंच पाहिजे. काय त्याच्यात अडचण आली, तांत्रिक अडचण आली, आपण असेल, अलिमकोचे अधिकारी असतील, त्यांनी जरूर माझ्याकडे, आदितीच्या कार्यालयाकडे किंवा आदितीकडे, अनिकेत भाईकडे किंवा कार्यालयाकडे संपर्क जरूर करावा. त्याच्यामध्ये असणारं सहकार्य हे नक्की दिलं जाईल. पण त्यांना या कामाच्यासाठी त्यांना इथे येण्याचा आपण त्रास त्या ठिकाणी अजिबात देऊ नये, एवढीच विनंती वजा सूचना या निमित्ताने देतो आहे. एकंदरीत रोहा पेण सुधागड.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.